नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी आगरी कोळी पद्धतीच्या तांदळाच्या भाकरी करून दाखवणार आहे. चला मग, दीड ग्लास पाणी घेतलाय मी भाकरीसाठी. हा उकळत ठेवायचा आहे, त्याच्यावर झाकण ठेवलं का मग पाणी लवकर उकळेल. पाणी उकळल्याच्या नंतरच पीठ टाकायचं आहे आपल्याला उकडीला. आपलं पाणी उकळलं आहे, हे बघा, असा पाणी एकदम उकळलेला पाहिजे. हा पाणी उकळलाय, ह्याच्यात मी आता तांदळाचं पीठ टाकते. हे बघा, मी दीड ग्लास पाणी घेतलंय आणि हा कटोरा भरून पीठ घेतलाय. हे असं मस्तपैकी असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून कच्चा नाही राहिला पाहिजे आपला पीठ आणि जास्त पण नाही शिजला पाहिजे, असं मीडियम झाला पाहिजे. थोडा अजून टाकते मी आणि मी ढवळून घेते. हे बघा, कच्चा ठेवला तर आपली भाकरी कडक होते आणि भाकरी वळायला पण त्रास होते आपल्याला. म्हणून आपल्याला जास्त पण नाही शिजवायचं आणि कमी पण नाही शिजवायचं, असं मीडियम शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला गॅस बंद करायचे आणि हा पीठ थंड करायला ठेवायचं आहे. हे बघा, हे सगळं पीठ असं काढून घ्यायचं थंड करायला. मी कट्ट्यावर घेतलंय, किचन ओट्यावर. तुम्हाला परातात, ताटात कशात घ्यायचं असेल त्याच्यात घेऊ शकता तुम्ही मळायला. मला ही सवय आहे किचन ओट्यावर करायची. कट्टा कट्टा स्वच्छ धुतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे मी. थंड झाला आहे, एकदम पण थंड नाही करायचं, थोडं गरम असताना. आणि हे असं पिठाच्या गुठल्या राहिल्या ना तर हाताने आपल्याला फोडून घ्यायचे. तर बघा, हाताला असं पाणी लावायचं, थोडं, जास्त नाही घ्यायचं. आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कुठे गुठली राहिली पिठाची तर तिला आपण दाबून बारीक करायचे पीठ. हे बघा, हाताला असं पाणी लावायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही. जास्त पाणी घेतल्यावर पीठ आपला नरम होईल एकदम. असं पीठ ना मस्तपैकी असं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पिठाला मळाल तेवढी चांगली भाकरी येईल.
हे बघा, जास्त पाणी घ्यायचं नाही, पाण्याचा जास्त वापर करायचं नाही. मी दोन तीन वेळात फक्त हाताला पाणी लावलंय. हे असं फक्त हात भिजवून घ्यायचे बस आपले थोडेसे, आणि हे मळून घ्यायचं आहे. जेवढा तुम्ही मळाल ना तेवढी तुमची भाकर मऊ होईल. पाणी फक्त हाताला लावायचं आहे असं. आपल्या हाताला पण पीठ चिपकत नाही आणि मळायला पण जास्त पीठ पाणी लागत नाही. नुसतं हाताला लावायचं आहे. मऊ सूत एकदम झालेलं आहे पीठ आपला, नरम नाही कडक नाही, एकदम मीडियम पीठ आता आपला मळलेला आहे. हे बघा, असा गोळा घ्यायचा भाकरीला. हे इथे ठेव. आता आपण तवा गरम करायला ठेवू. गॅस पेटवू, त्याच्यावर तवा ठेवू. आता हा आमचा तवा भाकरींचा आहे, ह्याला कोटिंग केलेली आहे. तुमच्या घरी जर नसेल तर तुम्ही अल्युमिनियमच्या तव्याला तेल लावून मग भाकरी टाकू शकता, म्हणजे कशी आपली भाकरी चिपकत नाही. बघा, पिठाचा मी गोळा घेतलाय. जेवढा आपल्याला लागेल तेवढा तुम्ही मोठी करत असाल छोटी करत असाल तसं घेऊ शकता तुम्ही. हे बघा, परत मळून घ्यायचं असते. हे मी जेवढा लागेल तेवढा मी हा गोळा घेतलाय. मी तुम्हाला दोन प्रकारच्या भाकरी करून दाखवणार आहे. एक हाताने करून दाखवणार, एक लाटून दाखवणार आहे. हे बघा, हे असं आपलं चारा करून घ्यायचं आहे भाकरीला. हे थोडा मध्ये राहिलं, ह्याला असं काढून टाकायचं आहे आणि मग ही दाबून घ्यायची भाकरी. हे असं पाणी लावून घ्यायचं आणि हे हाताचं आपल्याला हे हाताचं तळवा आहे ना त्याच्यानेच दाबून घ्यायचे. हे बघा, साईड साईडला जरा उचलायची, परत अशी दाबून घ्यायची हळू हळू हळू, जास्त जोर नाही लावायचं. हे बघा, हसती हसती आपल्याला ही भाकरी साईड साईडचे कर आहेत ना ते दाबून घ्यायचे. हे बघा, जरा आपल्या पराताला ताटाला असं पाणी लावून घ्यायचं. हे बघा, ह्या तळ हाताच्या ह्याच्यानेच दाबून घ्यायचे आहेत, बोटं लावायची नाही, बोटं नंतर लावायची भाकरी आपली मोठी झाल्यावर. हे बघा, हे साईड साईड सगळं असं दाबून घ्यायचं आपण.
आणि हे आपली कर आहे ना, हे अशी बोटाने दाबून घ्यायची आहे. हे बघा, अशी बोटाने दाबत दाबत जायचं, ती एकसारखी झाली पाहिजे आपल्याला. आणि मग ह्या बोट्याच्या साहाय्याने असं गोल करायचं. हे बघा, आणि मी आता एक साईडची झाली आहे, दुसऱ्या साईडची आपल्याला असंच पाणी लावायचं आहे, थोडंसं, जास्त नाही. आणि हे बोटाच्या साहाय्याने परत आपल्याला हे असं दाबून घ्यायची आहे भाकरी. हे बघा, ही अशी एकसारखी दाबून घ्यायची आणि पातळ आपली भाकरी. आता हे अजून थोडी दाबायची आहे मला, दोन साईडला झाली आहे. हे बघा, अशी बोटं लावायची. बोटं लावली का आपली भाकरी एकदम पातळ होते. पहिली भाकरी करताना हाताच्या तळव्यानेच दाबत दाबत असते असते करून घ्यायची. हे बघा, आपली जर भाकरी अशी तुटली तरी पण तिला बोट्याच्या साहाय्याने जोडायची आहे. आता ही तुटली आहे ना, बघा, हे असं जोडता येते आपल्याला. तुटली तर हे नाही करायचं, काय नाही होत. आणि आपल्याला हे असं दाबून घेतली का ती भाकरी जोडली जाते. हे बघा, झाली भाकरी गोल. गरम झालंय, कपड्याने असं पुसून घ्यायचे भाकरी. ही मा मी एका हाताने टाकते, तुम्ही दोन्ही हाताने पण अशी टाकू शकता. मी एका हाताने टाकली आहे. आता भाकरी आपल्याला पलटी करायची आहे थोड्या वेळात, पाच मिनटं फक्त, दोन मिनटं शिजून द्यायची. आता खालून शिजलेली आहे तर ती अशी थोडी वर येते, या कडा वर येतात, तर आपल्याला हिला पलटी करायची आहे. तुम्हाला हाताने करायची असेल तर हाताने करू शकता. हे बघा, अशी पलटी केली, ही एका साईडने झालेली आहे, तर दुसऱ्या साईडने आपल्याला शिजायला ठेवली आहे. गॅस आपली फासच आहे. आता आपल्याला भाकरी पलटी करायची आहे. हे बघा, आणि ही भाकरी अशी आपल्याला कपडा घेऊन कपड्याच्या साहाय्याने अशी दाबून दाबून घ्यायची हळूहळू. हे बघा, ही अशी असती असती बघा कशी भाकरी मस्तपैकी फुललेली आहे आपली.
आता हिला आपण काढून घ्यायची, सांभाळून काढायची. तुम्हाला हाताने जर काढता नाही आली तर मग तुम्ही अशी उलटी घेऊन काढू शकता. बघा आपली भाकरी झालेली आहे. आता दुसरी भाकरी करते, पण तुम्हाला मी लाटून दाखवते दुसरी भाकर. तुम्हाला जर हाताच्या साहाय्याने नसेल करायची तर लाटून पण होऊ शकते ती पाण्याने. हे बघा, हे आता हे पीठ मळून घेतलंय, हे जास्त आहे म्हणून काढलंय. हे बघा, हे असं गोळा करायचा, हा गोळा करून घेतलाय. हाताला पाणी लावायचं. हे बघा, हाताला पाणी लावलंय. हे दोन बोटं मी ह्या बोटाच्या साहाय्याने हा गोळा जर आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे. इकडे बघा, हे बघा, हे असं दाबून दाबून घेतलं ना का गोळा आपला मोठा होते. आणि हा पीठ उरला ना ते इथून असं आपल्याला तोडून ठेवून द्यायचं आहे. हे असं दाबून घ्यायचे आणि हे पाणी लावून घ्यायचं आहे खाली. आणि मी तुम्हाला लाटून दाखवते. हे लाटणं घेतलं आहे, त्या लाटण्याला आपल्याला असं पाणी चोळायचं आहे. खाली पाणी लावलंय थोडासा, जास्त नाही. हे आता मी लाटून दाखवते तुम्हाला. हे बघा, अस्ते अस्ते अशी घ्यायची, जास्त जोर नाही लावायचं. हे बघा, असं साईड साईडनी लाटून घ्यायची, जशी आपण चपाती कशी लाटतोय. हे बघा, बाजूच्या अशा कडा लाटून घ्यायच्या या. जर तुमची भाकरी इथे चिपकत असेल तर थोडा पाणी लावू शकता तुम्ही, थोडासा लावायचा. परत आपली भाकर हे अशी साईड साईडनी लाटून घ्यायची. हे बघा, परत तिला असं उचलून हे करायचं आणि पलटी नाही करायची हं, अशी साईड साईडच्या सगळ्या कडा अशा लाटून घ्यायच्या. जशी आपण चपाती लाटतो ना तसंच सेम लाटायचं आहे. अशा तुम्हाला मोठ्या पाहिजेत असतील भाकरी तर मोठ्या करू शकता, छोट्या पाहिजेत असतील तर छोट्या करू शकता तुम्ही. हे बघा, आमच्या आगरी कोल्यांच्या भाकरी मोठ्या असतात. हे बघा, असं साईड साईडच्या सगळ्या कर लाटून घ्यायचे, मध्ये जास्त लाटायचं नाही. असती तिला उचलून. तर ही भाकरी आपली लाटून झालेली आहे. तर हे परत आपण पाणी खाली लावायचं आणि ही भाकरी बोटं लावून घ्यायचे आहेत. म्हणजे हे कर आहेत ना आपले सगळे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत बोटाच्या साहाय्याने. हे बघा, असं कर आपण लाटून घेतलेले आहेत आणि हे बोटाच्या साहाय्याने अशी हे परत पाणी लावायचं आहे थोडंसं. त्या भाकरीला कडा करून घेतल्या ना अशा बोटाने व्यवस्थित. हे बघा, तसंच आपल्याला या भाकरीला पण करायचं आहे. पहिलं लाटण्याने लाटून घेतली आणि आता ही आपली भाकरी झालेली आहे. अशी व्यवस्थित आपल्या तव्यात बसली पाहिजे. हे बघा, बघा तर अशी पलटी करायची आहे. आता एका साईडने बघू शकता आपली भाकर ही अशी फुलली आहे मस्तपैकी. साईड साईडने असे कपड्याने आपल्याला दाबून घ्यायचे. बघा एकदम फुगलेली आहे. किती सोपे आहेत ना आगरी पद्धतीने भाकरी करायला. हे बघा, भाकरी आपली झालेली आहे. आगरी कोळी पद्धतीच्या भाकरी तांदळाच्या तयार आहेत आणि तुम्ही पण करून बघा कशा झाल्यात, मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.